वरंध घाट 31 ऑगस्ट पर्यंत सर्व प्रकारच्या वाहतुकींसाठी बंद राहणार आहे. पंढरपूर भोर महाड राष्ट्रीय महामार्ग या ठिकाणी 19 जून 2024 रोजी झालेल्या जोरदार पर्जन्यवृष्टीमुळे दरड कोसळून हा रस्ता खचला गेला. त्यामुळे या ठिकाणी रस्ता वाहतुकीसाठी अत्यंत अरुंद आणि धोकादायक झालाय. पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्याने दरड कोसळणे, झाडे पडणे, रस्ता खचणे, माती वाहून जाणे अशा स्वरूपाच्या घटना घडल्याने जीवित आणि वित्तहानी होण्याच्या घटना यापूर्वी देखील घडल्यात. सद्यस्थितीत महाड तालुक्यामध्ये पावसाच्या परिस्थितीतून या भागातील डोंगरांमधून वाहणाऱ्या पाण्यासोबतच दरड आणि डोंगरावरील झाडे महामार्गावर पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून वरंध घाटातून प्रवास करणाऱ्या व्यक्तींच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने सदरचा महाड हद्दीमधील राष्ट्रीय महामार्ग हा घाटाचा भाग कोणतीही दुर्घटना.